नमस्कार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला याच्यासाठी मी सौ.रश्मी संदीप कुलकर्णी माझं अगदी स्वउत्स्फूर्त असं सादरीकरण करते आहे आणि नाव आहे त्याचं परसबाग. परसबाग हा शब्द आजकाल मुलांच्या ध्यानी नाही मनी नाही, कानावर सुद्धा पडलेला नसतो. कारण आता घरं कशी चौकोनी बंद झालेली आहेत, त्याला एकच दार, आतही त्यानेच येणे आणि बाहेरही त्यानेच जाणे. पण पूर्वी असं नव्हतं. पूर्वी वाडा असायचा, त्याला चार दिशांना चार दरवाजे असायचे. सगळ्यात मागे स्वयंपाकघर असायचं आणि स्वयंपाकघराच्या मागे जो उंबरठा, त्या उंबरठ्याच्या मागे असायची परसबाग. समोर कसं अंगण असायचं, त्या अंगणात काय चाफा असायचा, आंबा असायचा, तो मोगरा असायचा, तो कडुलिंब असायचा. पण या परसबागेत मात्र ती जाई, ती जुई, ती सायली हे सगळी असायची. आणि मग त्या स्वयंपाकघरातली ती कधी दुधाचं भांडं धुतलं, ताकाचं भांडं धुतलं, वरणाचं भांडं धुतलं की ते पौष्टिक सारी तत्व त्या तिच्या सख्यांना द्यायची आणि त्या मग सुसंस्कृत होऊन खूप छान फुलायच्या, हसायच्या, खेळायच्या, बहरायच्या आणि तिच्याशी हितगुज साधायच्या. तिचा वावर हा परसदारी. समोरचा उंबरठा ओलांडायची तिला उजागरी कुठे होती त्या काळात. आणि म्हणून या सख्यांना ती आवर्जून आपलं मन पूर्ण उन्मिलित करून दाखवायची, सांगायची आणि हळूचकन तिथे येणाऱ्या वाऱ्याला सांगायची, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. कुठे माहेर पण होतं त्या काळामध्ये. पण या सगळ्या तिच्या सख्या होत्या. आणि अशीच एक परसबाग तुमच्या माझ्या आयुष्याला सुद्धा असते, आपली सखी असते आणि तो म्हणजे आपला भूतकाळ. या भूतकाळाच्या परसबागेमध्ये काटे नसतातच असं नाही. अहो इथे तरी काटे नव्हते असं कुठे होते? सतत टोचणे असायच्या, पण साऱ्याला वळसा घालून ती जपायची की नाही आपले संबंध. असेच आपल्याही आयुष्यातले अनेक चांगले क्षण, असे सुगंधी दरवळणारे क्षण पळ आपल्यासोबत असतात आणि ती असते आपली परसबाग. त्याचा आनंद घ्यायचा, त्याचा सुगंध लुटायचा, त्याचा दरवळ मनात सतत साठवत ठेवायचा आणि पुढची पाऊलवाट चालायची. आता नवीन मुलांजवळ कुठे आहे हे सगळं? पण मग बिचारे शोधतायत आपली परसबाग किचन गार्डनमध्ये. काही हरकत नाही, काही हरकत नाही, कुठेतरी सख्य तयार करतायत. आपण आपल्या मनातली ही परसबाग त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकलो आणि त्यांच्यामध्ये हा भाव उत्पन्न करू शकलो तरी खूप आहे. जगायचं खूप बळ देऊन जाते हो. आणि आयुष्याचं कोणाला माहिती आहे, तुम्ही कुठून आलात, मी कुठून आले. पण तिथूनही येताना होती की एक अशी परसबाग जिचा सुगंध घेऊन आपण आलो, संचिताची परसबाग.
तिथून जी काही सुगंध, दरवळ आणि उत्तमोत्तम गोष्टी आपण घेऊन आलेलो आहोत, त्या दरवळातच तर आज आपण जगतो आहोत. तेव्हा आपण अत्यंत आनंदाने ही परसबाग जपूयात, तुमची, माझी आणि सर्वांची. तेव्हा बघा, तुम्हालाही गावते का ही परसबाग?